हवेतील धुलीकण कमी व्हावेत आणि उष्मा कमी व्हावा असं कारण देत Kolhapur महापालिकेनं वॉटर स्प्रिंकलर टँकर खरेदी केलाय. त्यासाठी एक कोटी बत्तीस लाख रुपये खर्च दाखवण्यात आलाय. या क्षेत्रातील जाणकारांना जेव्हा अशा प्रकारच्या टँकरची महापालिकेची किंमत समजली तेव्हा त्यांनी डोक्यावर हात मारून घेतला. महापालिकेतील खाबुगिरीचा हा प्रकार अत्यंत संतापजनक असून आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेल्या Kolhapur महापालिकेला काही नेते आणि अधिकाऱ्यांकडून ओरबडण्याचं काम सुरू आहे. जो टँकर चाळीस ते पन्नास लाख रुपयात बनतो त्यासाठी महापालिकेनं एक कोटी बत्तीस लाख रुपये मोजले आहेत. हिंमत असेल तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या वॉटर स्प्रिंकलर टँकरच्या किमतीचा खुलासा करून दाखवावा.
प्रत्येक कामात ढपला पाडायचाच ही Kolhapur महानगरपालिकेची गेल्या काही वर्षात संस्कृती बनत चालली आहे. महापालिकेनं अलीकडंच वॉटर स्प्रिंकलर टँकर घेतलाय. कारण काय तर म्हणे हवेतील धुळीचे कण आणि उष्णता कमी करण्यासाठी या टँकरमधून हवेत पाणी फवारलं जातं. म्हणजे एखाद्या लग्नात मंगल कार्यालयाच्या दारात जसा पाण्याचे तुषार फवारणारा पंखा असतो त्याच पद्धतीनं टँकरमधील पाण्याची हवेत फवारणी करायची. त्यासाठी कसलंही अवघड शास्त्र नाही किंवा फार मोठी यंत्रसामुग्री लागत नाही. पण तरीही Kolhapur महानगरपालिकेनं वॉटर स्प्रिंकलर टँकर खरेदी करण्यासाठी चक्क एक कोटी बत्तीस लाख रुपये कागदावर खर्च दाखवलाय. त्यामुळं अनेकांचे डोळे विस्फारले आहेत. कारण महापालिकेनं दाखवलेली ही किंमत वास्तविकतेपेक्षा दुप्पट ते तिप्पट आहे. अशोक लेलँड कंपनीची चेसिस सुमारे पंचवीस ते अठ्ठावीस लाखाला मिळते. त्यावर पाण्याची टाकी बांधण्यासाठी सहा ते सात लाख रुपये खर्च आणि स्प्रिंकलरसाठी आवश्यक मोटर पंप आणि अन्य सामुग्रीसाठी साधारण आठ लाख रुपये इतकी रक्कम म्हणजे डोक्यावरून पाणी. पण महानगरपालिकेनं हवेत पाणी फवारण्यासाठी भला मोठा ढपला पाडलाय. ज्या टँकरसाठी पंचेचाळीस ते पन्नास लाखाच्या वर खर्च येऊच शकत नाही त्या टँकरसाठी तब्बल एक कोटी बत्तीस लाख रुपये उधळले आहेत. वास्तविक हे पैसे नेमके कुणाकुणाच्या खिशात गेलेत याचा आता शोध घेण्याची गरज आहे. महापालिका वर्तुळातील काही ठराविक अधिकाऱ्यांना सुद्धा या ढपला संस्कृतीबद्दल राग आहे. त्यामुळं या वॉटर स्प्रिंकलर टँकरच्या खरेदीमागं नेमकं कोण आहे त्यांचा शोध घ्या अशी सूचक प्रतिक्रिया महापालिकेतूनच ऐकायला मिळाली. पण मुळात प्रत्येक कामातून महापालिकेला लुटणाऱ्या अशा प्रवृत्तींचा आता जनतेनं बंदोबस्त करण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात वॉटर स्प्रिंकलर टँकरच्या खरेदीत ज्यांनी ज्यांनी हात धुवून घेतलेत त्यांचा बुरखा फाडून करण्याची गरज आहे. दुप्पट तिप्पट खर्च दाखवून Kolhapur च्या जनतेला फसवण्याचा, महापालिकेला लुटण्याचा हा प्रकार अत्यंत गंभीर आणि जनताद्रोही म्हणावा लागेल.